Dhule शहरातील देवपूर पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या कृषी कॉलनीतील साई सृष्टी अपार्टमेंटमधील राहत असलेल्या सुभेदाराच्या घरात धाडसी चोरी झाल्याचं निष्पन्न झालं. दुपारी ही चोरी झाल्याचं सांगण्यात येत आहे. सोने चांदीच्या वस्तूसह एकूण 50,000 रुपयांची रोकड लंपास झाल्याचं सांगण्यात आलं. कृषी कॉलनी आरती सोसायटीत धाडशी चोरी, 3 ग्रॅम सोने, घरगुती 2 टेबल फॅनसह 50,000 रुपये रोकड लंपास. याबाबत अधिकृत असे की Dhule शहरातील देवपूर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या कृषी कॉलनी येथील साई सृष्टी अपार्टमेंट येथे राहणाऱ्या सुभेदार संग्राम चंद्रकांत पाटील भारतमातेच्या संरक्षणासाठी आपले मेरिट येथे कार्यरत असून त्यांच्या राहत्या घरात बंद असलेल्या खोलीत कपाटातून लहान बाळाचे चांदीचे 20 ग्रॅमचे पैंजण व 2 टेबल फॅन चोरट्यांनी कडीकोंडा तोडून चोरून नेले. त्याचबरोबर त्यांच्या सासूंचे आरती सोसायटी येथे घर असून घर नंबर 81 येथील श्रीकांत दगाजी पाटील यांचे बंद घर पाहून चोरट्यांनी कडीकोंडा तोडून आत शिरकाव करीत कपाटातून 3 ग्रॅम सोने व 20 ग्रॅम चांदीसह 50,000 रुपये रोकड लंपास करून चोरटे तेथून पसार झाले. तर श्रीकांत दगाजी पाटील यांच्या घरी एक वर्षानंतर पुन्हा या ठिकाणी चोरी झाल्याचे दिसून आले. डिसेंबर महिन्यातच त्यांच्या घरी सदर चोरी झाली होती. त्याचप्रकारे आज देखील चोरी झाल्याचे उघड झाले. या संदर्भात देवपूर पोलीस ठाणे पथकास माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. यावेळेस ठसेतज्ञ श्वान पथकास पाचारण करण्यात आले होते. तर चोरी संदर्भात गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.